पंढरपूर येथील डीवायएसपी ऑफिस शेजारील रेल्वे ब्रिज खाली रस्त्याचं काम सुरू करण्यात आल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र रेल्वे प्रशासनानं हे काम सुरू करण्यापूर्वी नगर प्रशासन किंवा स्थानिक प्रशासनाला अजिबात विश्वासात न घेता काम सुरू करण्यात आले. फक्त एक शॉर्ट नोटीस देऊन लगेच दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केल्यामुळं पंढरपूरच्या नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन या कामाची पाहणी केली. पोलीस प्रशासन, बांधकाम विभाग, नगर परिषद, प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि रेल्वे प्रशासनाशी चर्चा करण्यासाठी आढावा बैठक घेतली. त्यापूर्वी त्यांनी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी रेल्वे प्रशासनाला चांगलेच फैलावर घेतले. तसेच काम दर्जेदार करण्याविषयी सूचना तर केल्याच, पण हे काम तातडीनं पूर्ण करून घ्यावे याबाबत आदेशही दिले. काम सुरू असताना एक बाजू वाहतुकीसाठी खुले ठेवण्याचा निर्देशही रेल्वे प्रशासनाला त्यांनी यावेळी दिले. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना करणाऱ्या पंढरपूरकरांना दिलासा मिळाला असून वीस दिवसाऐवजी हे काम आठ दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे, तसं आश्वासन रेल्वे प्रशासनाने आमदार समाधान आवताडे यांच्या समक्ष दिलंय.
पंढरपूर शहरामध्ये जो रेल्वेचा पूल, दोन्ही पुलं, सरगम चौकातला आणि इकडचा आपल्या कराड रोडला जाणारा जो पूल आहे, या दोन्ही आर ओ बी जे आहेत या दोन्ही आर ओ बीचं एका आर ओ बीचं काम चालू झाल्यामुळं दुसऱ्या आर ओ बीमध्ये जे ट्रॅफिक डायव्हर्ट झालं होतं ते ड्रायव्हर डायव्हर्ट असलेलं ट्रॅफिक हे ट्रॅफिकमुळं शहरातली जी वाहनांची संख्या तिथं वाढल्यामुळं ट्रॅफिक जाम झालं होतं. यामुळं आज रेल्वे प्रशासनानं कुणालाही विश्वासात न घेता त्या डायरेक्ट का खोदकामाला चालू केली. आज आम्ही तिथं जाऊन व्हिजिट केली आहे, बघितले काम. साधारणतः या तीन ते चार दिवसात एक लाईन चालू होईल त्यातली आणि पुढच्या तीन चार दिवसात दुसरी लाईन चालू होईल. येणाऱ्या आठ दहा दिवसांमध्ये हा आर ओ बी जे काम हातात घेतलेला आहे हा तात्काळ चालू करण्याचं त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि आठ दहा दिवसात तसा तो जो कामाला का काम काढलं होतं त्याचाही मेंटेनन्स करणं महत्त्वाचं होतं. परंतु मेंटेनन्सच्या नावाखाली त्यांनी प्रशासनाला कोणालाही विश्वासात न घेता ज्या पद्धतीनं काम चालू केलं होतं हे त्यांच्याही निदर्शनास आलं, त्यांचीही चूक लक्षात आलं. आज सर्व प्रशासन घेऊन आपण बसलो आणि सर्वांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण दूर केल्या आणि या आठ दहा दिवसात त्या ब्रि अंडर अंडरब्रिजचं काम होऊन जाईल आणि नंतर ट्रॅफिक सुरळीत चालू होईल.
दादा, करण्याच्या अगोदर व्ही I P road आहे, अनेक शाळा, कॉलेजेस, शासकीय कार्यालय त्या रस्त्यावर असतात.
तुम्हाला शाळा, कॉलेज,
नाही, मी आपल्याला तेच सांगतोय, रेल्वे प्रशासनानं सर्व प्रशासनाला ज्या निगडीत आहेत त्या विभागाशी, तर त्यांनी त्याच्याशी निगडीत असलेल्या प्रशासनाशी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी विश्वासात न घेता डायरेक्ट नोटीस दिली आणि कामच चालू केलं.
नाही, आपल्याला तरी किमान सांगणं आमची अपेक्षा ती आहे, किमान आपल्याला सांगितलं तर आपण सांगू शकता की
आपल्याला किमान सांगायला पाहिजे होतं. तुम्हाला सांगून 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 कशा पद्धतीने
मग ज्या ज्या वेळेला ह्या ज्या डायरेक्ट कामाला सुरुवात केली, ट्रॅफिक जाम झालं, त्यावेळेला लक्षात आल्यावर मग लगेच मिटिंग घेतली आपण.
अडचणी काय आहेत. आणि आता तिथं त्या मार्गावर सारखं ट्रॅफिक जास्त असतं, तिथे एक आयलंड करावा जेणेकरून डावीकडून येणारे येतील, उजवीकडून जाणारे जातील, अशी मागणी अनेक वर्षापासून आहे.
तीन दिवसानंतर जाम असतं. सो
कुठल्या
इंदिरा गांधी चौकात ज्या पद्धतीनं आहे,
ते आता या तालुक्यात तालुका.
आता तशाही सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी असणारं जो आय थोडंसं जुनं प्रांत प्रांत बंगला आहे, तिथून तो कट करून त्या आयलँडचा थोडा भाग कट करून डायरेक्ट त्याला रस्ता कनेक्टिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जुनं प्रांत ऑफिस आहे, प्रांत बंगला.
त्यांनी रेल्वे प्रशासन करणार अशा पद्धतीचंही आश्वासन तिथे दिलेलं आहे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.